तू सारे जहां से प्यारी मेरे भारत की बेटी है, सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी, दिल जान है शान हमारी मेरे भारत की बेटी.
आमचं जे फाउंडेशन आहे युगम फाउंडेशन, या जेव्हा समाजामध्ये अशा घटना खूप प्रकर्षाने पुढे यायला लागल्या तेव्हा फक्त आंदोलन करणं किंवा मेणबत्ती पेटवणं किंवा कुठे निषेध करणं किंवा एक राजकीय कुठल्या तरी पक्षाच्या काळात झालंय म्हणून आपण त्याला विरोध करणं, या गोष्टी करण्यापेक्षा आपण मुलींमध्ये जाऊ, मुलींशी संवाद साधू आणि त्यांचे काही जे प्रश्न आहेत, परंतु त्या माध्यमातून त्यांच्याशी संवाद साधल्यानंतर यातल्या एक दोन चार मुलींना जरी आपण मदत करू शकलो तर कुठेतरी आपण एक समाजासाठी काहीतरी देणं लागतो, या भावनेतनं हा उपक्रम आम्ही हाती घेतला.
अपना जो तेरे होठों पे ठहरे.
सर्व प्रकारचं आपण बघतो की माहिती, ज्ञान समाजामध्ये पोहोचलेलं आहे, परंतु तरी सुद्धा महिलांवरती होणारे अन्याय असतील, अत्याचार असतील किंवा त्यांचं लैंगिक शोषण असेल, या गोष्टी आपल्याला थांबताना दिसत नाहीये. आणि म्हणून त्या अनुषंगाने खरं तर पाटील मॅडमने हा खूप चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे आणि जाणीव जागृती करणं, महिलांना खरं तर याबाबत खूप सक्षम करणं हे फार गरजेचं आहे.